एकेकाळी लग्नात बँड मोठी हौसेची गोष्ट होती. बँडमधील वाद्यही वेगळी होती. आता 5-6 दशकांचा काळ ओलांडला असताना बँडने आपला लुक बदलला असून कधीकाळी बँडच्या नावात असलेला ब्रास शब्दही आता बाद झाल्यात जमा झाला आहे. साधारणपणे 1980 ते 85 पर्यंत बँडमध्ये वाद्य विशेषतः पितळेची होती. आताची एक दोन सोडली तर वाद्यही दुसरीच होती आणि ना लोटगाडी होती ना गाडी होती. हळूहळू स्पीकर धरणारे दोन जण कमी झाले आणि त्यांच्या जागी लोटगाडी आली. पुढे ती स्टीलची झाली. पुन्हा बदल झाला. त्या जागी लहान चारचाकी गाडी आली. मग पुढे मेटॅडोर आली. मग 407 आली. मग ट्रक आली आणि आता तर सजवलेली मोठी गाडीच आली. तिच्यावर नक्षीकाम आणि स्टील बॉडीची सजावट आली. हायड्रॉलिक सिस्टीम आली. कधी डीजेची पूर्ण सिस्टीम तर कधी मोठे स्पीकर ठेवत सर्व बदलच काळाच्या ओघात बदलत गेले. तसे पाहिले तर बँड आता विवाह लावताना पहिल्या दिवशी हळद, रात्रीचे नाचणे आणि दुसऱ्या दिवसाचे लग्न असा करार होतो. पूर्वी रात्रीचे नाचणे नव्हते. 1980 ते 1985च्या काळात तालुक्यात नावाजलेल्या बँडला लग्नासाठी 500 रुपये मोजावे लागत. बीत किंवा फुनके असल्यास 900 ते 1000 रुपये द्यावे लागत असत. बँडमध्ये त्या काळीही 12 ते 15 वादक असत. साधारणपणे त्या काळात घोडगाव येथील इक्बाल बँड, भगवान बँड, यावलचा लुकमान बँड, धरणगाव आणि अमळनेरमध्ये ताज बँड, धुळ्यात जयशंकर, विजय बँड जोरात होते. त्या काळी शहनाई पार्ट्याही होत्या. त्यातून अमळनेरमध्ये 1-2 आणि घोडगावला सुभाष गुरव आजही त्या क्षेत्रात आहेत. पूर्वीचे बरेच वाद्य आता बँडमध्ये नाहीत. सेक्सोफोन वाजविणे तसे जुन्या जाणकार कलाकाराचेच काम. तेव्हापासून आताही घोडगाव येथील नबी मास्टर ते वाजवितात. दिलीप मास्टर सेक्सोफोन वाजवतात. 80 ते 90च्या दशकात इक्बाल बँडचे मालक खानदेशातच नव्हे तर सुरतमध्येही बऱ्याच लग्नात बँड वाजवत. आता बँडसाठीची रक्कम लोकप्रियतेनुसार 40 हजारांपासून लाखांपर्यंत झाली असून ऑर्केस्ट्रामधील साहित्य आणि लाइटिंगही बँडमध्ये आली. बँडने आता लुक बदलला आहे. Vidarbha news bureau, Jalgaon.